अरे बापरे मित्रांनो, हे काय? पिंपळाच्या झाडाला एवढी फळे? अरे अरे, मजा केली, मजा केली. फळे नाही, ते कबूतर आहेत. अरे पण एवढी? अरे बाबा, तुम्हाला माहित नाही का? अरे बाबा बाबा, पिंपळाच्या झाडावर एवढी फळे? अरे फळे नाही बाबा, ते कबूतर आहेत. हा, हे कबूतर आहेत का? मला वाटलं ही फळेच आहे ते. पिंपळाच्या झाडाला तर फळे लागत नाही आणि दुरून बघितलं तर हे फळेच, मग त्यामुळे मी जवळ आलो. ओहो, बघा इथं हे बिचारे मित्र, प्राणी मित्र, पक्षी मित्र येतात आणि हे त्यांना खाद्य देतात. बघा काय काय आणतात ते. तर ते बाबा मस्त त्यांना खाद्य आणलं त्यांनी. आणि बघा, कावळे कबूतर एक साथ येत आहेत. हा, वा वा वा, छान. आणि इथं एवढं खाद्य त्यांना मिळतं म्हणून बघा पि पिंपळाची इज्जतच वाढली. इज्जत म्हणजे पिंपळ हे देवरूपीच असतं आणि बघा शान वाढली. मी रॉंग बोललो, पण पिंपळाची ही शान वाढली की बघा एवढे पक्षी तिथं बसतात, त्यांना आशा असते इथं. आणि बघा अनेक प्रकारची हे अन्न, बघा मिठाई, चपाती, तांदूळ, अनेक प्रकारचे हे ते खातात. म्हणजे एक मेजवानीच असते त्यांची, एक पार्टीच असते आणि रोज कोणी न कोणी टाकून जातं. वा वा वा, छान. म्हणजे मजा आहे ना या कबुतरांची. सगळे पक्षी इथं येतात. वा छान. अरे बाबा, काय जबरदस्त आहे. वा, बघा जे माणसाला मिळतं ते पक ते बिचारे बोलतो का, हा, ये पंछी भी खाने चाहिए, असे लोक असतात. सिंधी म्हणा, गुजराती म्हणा, अनेक लोक, मराठी म्हणा, सगळे लोक असतात ना तसे. आणि बघा लय भारी. आणि बघा ते ते मी फळं सांगत होतो, किती कबूतर आहेत, हजारो कबूतर आहेत एका झाडावर. खूप मज्जा. आणि हा व्हिडिओ बघा मित्रांनो, व्हायरल करा. प्राणी मित्र, पक्षी मित्र आहेत आणि म्हणून हे जग चाललेलं आहे. आणि नुसतं पक्षी मित्र, प्राणी मित्र होऊन चालणार नाही, तर त्यांच्यासाठी अशी झाडं लावली पाहिजे. हे झाडं असणार तरच हे पक्षी आणि त्यांची सुंदरता आपल्याला दिसणार आणि हे विश्व हे हे चालत राहणार. तर धन्यवाद मित्रांनो, एवढं बोलून माझे हे व्हिडिओचे समारोपण करतो. परत भेटूया दुसऱ्या व्हिडिओला. धन्यवाद.